नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आंबट गोड तिखट चवीचा जेवताना तोंडी लावण्यासाठी असा kairicha takku बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याचा देठाचा पार्ट कट केला आहे व कैरीची साल ही काढून घेतली आहे. नंतर ही कैरी आपल्याला एका किसणीने किसून घ्यायची आहे. तर जेवढी कैरी आहे त्याच्या अर्धा गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे पाहू शकता कैरी मी किसून घेतली आहे. तर उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही तेव्हा असा हा चटपटीत kairicha takku नक्की बनवून पहा, चवीला एकदम छान लागतो. तर एक वाटी ही कैरी आहे, तर त्यासाठी इथे अर्धी वाटी गूळ वापरणार आहे. एका बाउलमध्ये ही कैरी काढून घेतली आहे, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व अर्धी वाटी गूळ याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ हा कैरीमध्ये पूर्णपणे विरघळू द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून हे 20 मिनिटे असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून गूळ हा पूर्ण विरघळला जाईल. पाणी आपल्याला कैरीतले काढायचे नाही. जर आपल्याला टक्कू वर्षभर टिकवणारा बनवायचा असेल तर पाणी पिळून घ्यायचं आहे, पण हा इन्स्टंट टक्कू बनवायचा आहे त्यामुळे मी कैरीचे पाणी पिळून घेतले नाही, तसे ठेवले आहे. 20 मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर गुळाला पाणी सुटते. नंतर इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर हिंग घातला आहे, 2 विलायची घातली आहे व 3-4 काळी मिरी घातली आहे. हा तडका पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यात थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा हळद व 1 ते 1.5 चमचा कश्मीरी लाल तिखट वापरले आहे. हा तडका आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता गुळामुळे पाणी सुटल्यासारखे दिसत आहे व गूळ पूर्णपणे विरघळला आहे. हा तडका घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर चटपटीत असा आंबट गोड तिखट चवीचा kairicha takku आपला तयार आहे.
एकदा नक्की करून पहा. एकदम चवदार असा हा जिभेची चव वाढवणारा टक्कू आहे. तर आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.